अशी तुम्ही आक्षेप घेत मतमोजणी बंद पाडली होती, पण आता असं आता असं कळतंय की पुन्हा मतमोजणी सुरू झाली आहे. काय?
एक लक्षात घ्या, प्रभाग पंचवीसची मतमोजणी सुरू झाली. आम्हाला अकरा तारखेला आम्हाला अकरा तारखेला जे आरोनी सही शिक्क्यासही प्रत दिलती, जिथे आमचा लो उमेदवार, त्याचे लोक, उमेदवार प्रतिनिधी, बूथवाल्याची सगळी लोकं होती आणि निवडणूक अधिकारी होते. सही शिक्क्यागत आमच्या त्या मशीन्स त्या रूममध्ये ठेवण्यात आल्या. ही ती लिस्ट आहे सही शिक्क्याची. हा अकरा तारखेला अकरा तारखेला आता मतमोजणीला आम्ही आलो. यातला जो मशीनचा नंबर आहे आणि जो टेबलावर नंबर आलाय तो मॅच झाला पाहिजे. तो एकही नंबर मॅच होत नाही. एक मशीन झाली, दोन झाली, अशी तब्बल सतरा मशीन्स आहेत. आपण एक ह्युमन माणसाकडनं चूक होते म्हणून समजून घेऊ शकतो. सतरा मशीन कसे काय नंबर बदलले जातील? आणि मग आम्ही त्यांना तिथं सांगतोय, त्याच्यावर त्यांचं बेकायदेशीर उत्तरं चालली होती. मी तुम्हाला नंतर देतो, आमच्याकडे हे, ती आमच्याकडे बाय बाय मिस्टेक झाली. निवडणूक आयोगाला कोणतीही चूक अपेक्षित नाही, हा त्यांचा निष्काळजीपणा आहे. त्याच्यामुळे ज्या मशीन आम्हाला दिल्या होत्या, आता त्यांचं म्हणणं ही प्रभाग पंचवीसची आहे आणि आतमध्ये चुकून वर प्रभाग पंचवीस लिहिले आणि सत्तावीसची आली, तेही आम्ही बघितलं. मुळामध्ये जर तुम्ही मशीन बदलल्या तर काही टेक्निकल आले असतील एरर, तुम्ही तातडीने उमेद उमेदवारांना बोलवायला पाहिजे होतं, त्यांच्या प्रतिनिधींना बोलवायला पाहिजे होतं. तसं न करता परस्पर मशीन्स बदलल्यात. परस्पर मशीन बदलण्याचा प्रश्न तुम्हाला अधिकार कुणी दिला? आणि हे आम्ही मागत असताना एकतर तुम्हाला मीडियाला आत आणून देत नाही, कॅमेरा आत आणून देत नाही, कारण का यांना आतलं कुठलीच प्रक्रिया बाहेर येऊ नये म्हणून या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आता दोन चार त्यांनी दाखवल्यानंतर आत्ता ज्या मशीन सुरू केली पुन्हा त्याचं सीलच नाहीये, उघडे आहेत.
शिवाजी मराठा हायस्कूलला जे झालं त्याचं.
म्हणजे ही कुठली पद्धत तुम्ही राबवताय?
काही काय नेमकं प्रशासनाकडून तुम्हाला काय सांगण्यात आलं? बहिष्कार टाकला,
काही उत्तर आलेलं नाहीये. प्रशासन म्हणतात की ही ग्रॅमॅटिकल मिस्टेक आहे, आम्ही तुम्हाला नंतर उत्तर देऊ. असं चालत नाही. त्यांना मी लेखी दिले, लेखी सुद्धा लिहून दे म्हणजे प्रत रिसिव्हची देत नव्हते, मला वर चढावं लागलं.
पण तुम्ही बहिष्कार टाकलाय का?
हो, आम्ही बहिष्कार टाकलं.
सगळा सगळा भाजप सोडून सगळ्या पक्षांनी बहिष्कार टाकलेला आहे.
भाजप सोडून सगळे उमेदवार बाहेर आलेले आहेत. ज्या उमेदवारांना घरामध्ये उभं केलं नाही, जे लोकांच्या संपर्कात नाही, त्या मशीन आणि ज्या मशीन आमच्या आहेत त्या वेगळ्या मशीन तुम्ही समोर उभं करताय. ही कुठली पद्धत आहे? लोकांना वेडं समजता. म्हणजेच निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासन लोकशाहीचा गळा दाबण्याचा हा प्रयत्न आहे आणि जर त्यांना अशाच पद्धतीने गळा दाबायचा आहे तर त्यांचा हा विजय त्यांना लखलाख आम्ही भिकेत दिला. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान माळना पाळणारे आहोत.
पुण्याची निवडणूक भाजपनं हायजॅक केली आहे का?
लोकशाहीने आम्ही त्यांना प्रत्येक टेक्निकली अर्ज दिला, त्याची रिसिव्ह घेतली आणि हे बघा, कायदेशीर लढायला आज गेलं आणि उद्या लढायला यश मिळत नाही, त्याला आम्हाला थांबावं लागणार आहे. मग याची लाज यांना ठेवायला पाहिजे होती आणि त्याचीच पळवाट काढून लोकशाही.
ताई, भाजपनं हायजॅक केली का पुण्याची निवडणूक?
आता अजून काय राहिलंय? मत चोरी, मत चोरी केलेली आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे.
ताईला बोलू द्या ना, दोन मिनिट थांबा ना.
लोकशाहीने त्यांना निवडणूक घ्यायची नाही त्याच आणि त्याला साथ द्यायला भाजपसोबत राज्य निवडणूक आयोग म्हणजे निवडणूक अधिकारी आणि पोलीस प्रशासन मस्तपैकी छान बेकायदेशीर पद्धतीने प्रक्रिया झाली. पोलिसांचं काम काय? कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करणे. तुम्ही लीगल गोष्टीला का थांबवताय? का कार्यकर्त्यांना दमदाटी करताय? कशासाठी? आणि आरोची अधिकाराची जी उत्तरं आहेत ती पोलिसांनी नाही द्यायची. पोलीस वकील आहेत का? पोलिसांना अधिकार दिलेला आहे का? ती उत्तरं आर ओ म्हणजे निवडणूक अधिकारी देईल. यांना जमलं नाही तर कलेक्टरांना बोलवा, कलेक्टरांना नाही जमलं तर त्यांच्यावरती कोण असतील त्यांना बोलवा. एवढा जर तुम्हाला कायदा समजत नसेल तर कशाला निवडणूक घेता तुम्ही? कशाला I P S अधिकारी आणि पोलीस अधिकारी बनताय? लिटरली सांगते, लोकशाहीचा गळा दाबण्याचं काम आहे. आम्ही सगळेजण बाहेर पडलेलो आहोत. आम्ही पण प्रभाग पंचवीसच्या मतमोजणीवर बहिष्कार टाकून बाहेर पडलेलो आहोत. थोड्या वेळाने लोकशाहीचा गळा दाबलेला निकाल तुम्हाला मिळेल. त्यांनी त्यांचा गुलाल उधळावा, कारण का ते चोरटे भुरटे मतचोर आहेत, त्यांना त्यांचा विजय लखला. अधिकारी विकले गेले, पोलीस विकले गेले, तुला काय करायचंय मला?
बीजेपी वोट बीजेपी वोट चोर, बीजेपी वोट चोर, बीजेपी वोट चोर, बीजेपी
मी आत्महत्या करीन इथं. तू जर मला पोलिसांचं प्रेशर दिलं तर मला सांगायचं नाही पोलिसांचं कौतुक.
बीजेपी वोट चोर,
वोट चोर, वोट चोर,
बीजेपी वोट चोर.
या निवडणूक आयोगाचं
माझ्या हातात हा सामचा बूम कोणी दिलाय आणि का?
घ्यायचंय का परत?
प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये पुन्हा एकदा मतमोजणी थांबवण्यात आलेली आहे. आतमध्ये प्रचंड गदारोळ माजलेला आहे. ताई, नेमकं काय झालंय आत?
आतमध्ये प्रचंड गदारोळ वगैरे का माजला? कारण का निवडणूक आयोग आणि पोलिसांनी सगळी निवडणूक मतदान मोजणी हॅक केलेली आहे. क- कशी हॅक केली? आम्हाला जी अकरा तारखेला मशीनचे नंबरची लिस्ट देण्यात आली, त्या लिस्टचे नंबर आणि मशीनवर आ- टेबलावर आलेले मशीन नंबर हे वेगळे तो. निवडणूक प्रक्रिया लोकशाहीचाच तुम्ही गळा खो- खोडताय. एक मशीन आम्ही समजू शकतो, सतरा मशीन्स सतरा मशीन बदललेले आहेत आणि त्याचं कारण ते लिगली टेक्निकली कायदेशीर त्यांना देता येत नाही. निवडणूक आयोग पोलिसांवर टाकतात. पोलीस निवडणूक आयोगात अधिकारांचे वकील नाहीत. पोलीस हे कायदा सुव्यवस्था सांभाळणारे आहेत आणि त्यांनी तोच सांभाळला पाहिजे, परंतु त्यांचं वकील म्हणून ते तिथं हे करतायत. आमचं म्हणणं आहे की आमच्या मशीन जर तुम्ही बदलल्या, चला काही कारणाने बदलल्या आपण समजू, तर तुम्ही आम्हा उमेदवारांना का नाही बोलवलं? तुम्ही आम्हा अ, आमच्या प्रतिनिधींना का नाही बोलवलं? हे सगळं व्हिडिओ शूटिंगमधनं का नाही घेतलं? तुम्ही आंदो आम्ही आंदोलन करताना तुम्ही लगेच कॅमेरे वर पुढे घेऊन येतात, वर घेऊन चेहरे हे करायला. मग तुमची प्रक्रिया जर ऑन कॅमेरा चालली तर तुम्हाला अडचण काय आहे? यांना यांचे पुरावे ठेवायचे नाहीत आणि यांना या लोकशाहीचा गळा दाबायचा आहे, म्हणून हे कॅमेरे आणि मोबाईल आत घेऊन जाऊन देत नाही. सगळा सावळा भोंगळ कारभार आणि एकतर्फी निवडणूक त्यांना जर निवड निवड लोकशाहीचा गळा दाबून निवडायची आहे, त्यांना त्यांचा विजय लखलाभ
कालच्या रात्रीत हे सगळं झालं असं वाटतं?
नाही. लक्षात घ्या, अकराला झालं, अकराला झालं, त्यांनी तेराला, त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कमिशनला लिस्ट पाठवली. मग तुम्ही तेराला आम्हाला बोलवायचं होतं ना, तुम्ही आम्हाला का नाही तेराला बोलवलं? आम्हाला टेबलावर मशीन आल्यावर कळतंय. म्हणजे त्यांचं हे प्री प्लॅनिंग प्री प्लॅनिंग सगळं आहे.
दहा वाजल्यापासून आणि अनेक दिग्गज नेत्यांची परंपरा प्रतिष्ठा जी आहे ती या निवडणुकीमध्ये पणाला लागल्याचं पाहायला मिळतंय.
आणि एवढे मूर्ख समजू नका, तुमच्या पण बापाची मक्तेदारी नाहीये.
मुंबईनंतर सर्वांचंच लक्ष ज्या दोन महानगरपालिकांवर होतं, पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तर यामध्ये पुण्यामध्ये
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधान संविधानामध्ये राहतो, गोर गरीब श्रीमंत कुणी असो. आणि पोलिसांनी सुद्धा संविधान फॉलो करायचं. जर ते ब-, बलशाहीचा आणि याचा जर वापर करणार असतील, कार्यकर्त्यांवर जर वापर करणार असेल, तर मग जो काही उद्रेक लोकांचा होईल त्याला फक्त पोलीस, भाजप आणि निवडणूक अधिकारी जबाबदार आहेत. आणि
तुमच्या पक्षाचे प्रमुख अजितदादांशी काही बोलणं झालं का?
नाही, आम्ही एक लक्षात घ्या, आम्ही हे सगळं आता अजून काय बोलणं झालेलं नाहीये. आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही वकील आहोत, आम्हाला माहिती आहे, म्हणून तर आम्ही तिथं ऑब्जेक्शन घेतलं आणि या सगळ्या गोष्टी करतोय. आणि त्यांचा चोर बाजार आम्ही पकडला. काही कार्यकर्त्यांना त्यांनी पहिली दमबाजी केली होती, पण आता कुठलाही कार्यकर्ता हा घाबरणारा नाहीये. जर पोलिसांना त्यांची चोरी पकडली जाते, निवडणूक आयोगाला त्यांची चोरी पकडली जाते असं वाटत असेल, त्यांनी यावं आणि ऑन कॅमेरा आम्हाला गोळ्या घालाव्या. आम्ही मरायला तयार आहोत, कारण का तुम्हाला अधिकार दिलेला आहे भाजपनी, सगळ्यांना तोडून मोडून काढा तर काढा.
आम्ही पण तुमच्या बापाला घाबरत नाही, आम्ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान यांना घाबरतो आणि ते आम्ही पाळतो. तर पोलिसांना विनंती आहे, बायस काम करू नका. निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुमचा निष्काळजीपणाची आम्हाला का झळ लागली पाहिजे? तुम्ही निष्काळजीपणाच करू नये. तुम्ही सरकारी अधिकारी आहात, त्यातनं निवडणूक अधिकारी आहे, तुमच्याकडनं कोणत्याही चुकी चुकीला माफी नाही. ही चूक कधी होते लक्षात घ्या, जेव्हा ही वोट चोरी होते तेव्हा हे त्यांचे चोरीला जाताना जे काही ठसे लागले, पंचनामे झाले, ते कसे त्यांना तुम्हाला सांगते, मतदान पेटी उघडली तीनशे एकाहत्तर चारशे, अरे काय काम केलं, लाज वाटले पाहिजे भाजपच्या अधिकाऱ्यांना. काय काम केलंय भाजपच्या उमेदवारांनी, लोकांनी त्यांना घरातनं बाहेर काढलेलं आहे. तरी मला म्हणायचंय की ठीक आहे, जर ते मशीन आणि मशीनचे नंब त्या मशीनचे नंबर आणि आमच्या टेबलावरचे नंबर जर सेम असते तर आम्ही आमच्या मतदारांचा कौल स्वीकारला असता, तो आम्हाला स्वीकारणंच भाग होतो. पण मशीनच जिथं बदललेत म्हणजे हा मतदारांचा कौल नाहीये, ही यांची मत मत चोरी आहे. त्यांना सग तोडून मोडून स्वतःला तिथं यायचंय तर येऊ द्या आणि त्यांनी त्यांचं काय करायचं तिकडे गोंधळ घालू द्या. आम्ही सर्व पक्षातल्या उमेदवारांनी त्याच्यावर बहिष्कार टाकलेला आहे.
नक्कीच माझ्याबरोबर रुपाली पाटील ठोंबरे होत्या. जसं त्यांनी सांगितलं की त्यांनी आता या सगळ्यामध्ये मतदानावरतीच बहिष्कार टाकलेला आहे.
सगळे बसा. मला सव्वीसला जायचं.
आताही आपण बघतोय सगळेच जे कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे पदाधिकारी आहेत, ते सगळेच या ठिकाणी थांबलेले आहेत आणि कुणीही आतमध्ये मतमोजणीसाठी जाणार नाही असं त्यांनी सांगितलंय. भाजपला जर अशाच पद्धतीने एखादी सत्ता मिळवण्यासाठी कुठल्याही पद्धतीने काहीही करून जर त्यांना सत्तेतच यायचं आणि आपले उमेदवार जर निवडून आणायचेच असतील तर मग आम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये आता काहीच करू शकत नाहीये. न्यायालयात न्याय मागून पुढचे अनेक वर्ष केस प्रलंबित राहतील, असं करण्यापेक्षा आता आम्ही सुद्धा या सगळ्याला कंटाळलेलो आहोत असं म्हणताना सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे. पुण्यामध्ये महानगरपालिका निवडणुकांचे महानिकाल समोर येतात, मात्र या निकालांमध्ये अनेक अपेक्षित असे रिझल्ट जे आहेत ते मिळताना पाहायला मिळत नाहीयेत. खरं तर प्रभाग क्रमांक पंचवीस ची मतमोजणी ज्या ठिकाणी सुरू होती त्या ठिकाणची मतमोजणी तब्बल एका तासासाठी बंद ठेवण्यात आलेली होती, बंद पाडण्यात आली होती. खरं तर ही जी मतमोजणी बंद पाडलेली होती ही राष्ट्रवादीच्या उमेदवार असलेल्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी बंद पाडलेली होती, कारण त्यांनी इथल्या सगळ्या यंत्रणांवरती प्रचंड आरोप असे केलेले होते. त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांची जी काही मशीन होती ही मशीन बदलली गेली आणि त्यामुळे त्या पिछाडीवरती आहेत. बाकीचं संपूर्ण भाजपचं जे पॅनल आहे पंचवीस मधलं हे संपूर्ण पॅनल आघाडीवरती होतं. काही वेळात कदाचित या पॅनलचा विजय सुद्धा डिक्लेअर केला जाईल. मात्र असं असताना आपण पिछाडीवर असू शकत नाही आणि आपल्याबद्दल काहीतरी अन्याय झालेला आहे किंवा काहीतरी गैरप्रकार झाला असा एक दाट संशय त्यांना होता. त्यांच्याबरोबर दुसरीकडे मनसेचे गणेश भोकरे सुद्धा होते, त्यांना सुद्धा तसंच वाटत होतं, कारण गणेश भोकरेंच्या पत्नी सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होत्या आणि त्यामुळे गणेश भोकरे असतील किंवा रुपाली पाटील आणि त्यांचे काही कार्यकर्ते मिळून या मतदान केंद्रावरती पोहोचलेले होते. काल इथे मतदान झाल्याच्या नंतर आज मात्र मतमोजणी करत असताना मतमोजणी बंद पाडण्यात आलेली होती. एक मशीन बदललं गेलंय असा आरोप त्यांनी केलेला होता. आता मी याच मतमोजणी केंद्राच्या बाहेर उभी आहे. तुम्ही जर आता बघितलं तर हे न्यू इंग्लिश स्कूलचं मतदान मतमोजणी केंद्र आहे. या ठिकाणी तीन प्रभागांची सध्या मतमोजणी सुरू असलेली पाहायला मिळते. सगळ्यात पहिल्या प्रभागाची म्हणजेच प्रभाग क्रमांक पंचवीस ची मतमोजणी आता सुरू आहे, त्याच्यानंतर सत्तावीस ची होणार आहे आणि मग अठ्ठावीस ची मतमोजणी या ठिकाणी होणार आहे. आणि आताही आपण बघितलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलाय, कारण ज्यावेळी रुपाली पाटील ह्या बऱ्याच काळासाठी पिछाडीवर जात होत्या त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्यावरती अन्याय होतोय, आपल्याबद्दलचं जे काही आपलं मशीन होतं ईव्हीएम मशीन होतं आणि त्याच्यातून ज्या काही चिट येतात मग त्या चिटचं कुठेतरी मशीन बदललं गेलेलं आहे आणि त्यामुळे आपण पिछाडीवर आहोत अशा पद्धतीचा आरोप त्यांनी केला. आणि हाच आरोप करत असताना त्यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळाले होते. याच सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मतमोजणी केंद्रावरती येत गोंधळ घातला. जवळपास तासाभरासाठी इथली मतमोजणी बंद पाडलेली होती. त्यानंतर रॅपिड ॲक्शन फोर्स ज्याला म्हणतात ती टीम सुद्धा पोलिसांनी बोलवून घेतलेली होती. ऑलरेडी पोलिसांचा बंदोबस्त होताच, मात्र त्या जोडीला रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा या ठिकाणी बोलवण्यात आलं, ज्या अनुषंगाने जर परिस्थिती हाताबाहेर गेली, नियंत्रणाच्या बाहेर गेली तर लवकर ही सगळी परिस्थिती पुन्हा एकदा नियंत्रित करण्यासाठीचे प्रयत्न करण्यासाठीची ही सगळी यंत्रणा जी आहे ती या ठिकाणी पोलिसांनी उभी केलेली पाहायला मिळते. अजूनही या ठिकाणची आता मतमोजणी जी आहे ती सुरळीतरित्या सुरू झाली आहे, मात्र असं असताना सुद्धा पोलिसांचा तगडा बंदोबस्त अजूनही असलेला पाहायला मिळतोय. दुसरीकडे असंही पाहायला मिळतंय की उर्वरित जे दोन प्रभाग आहेत म्हणजे प्रभाग सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन्ही प्रभागांचे कार्यकर्ते उमेदवार हे या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. आपली मतमोजणी कधी सुरू होतीये याची वाट पाहताना ते पाहायला मिळतात. दुसरीकडे या प्रभाग पंचवीस मध्ये जसं मी आधी सांगितलं की भाजपचे चारही उमेदवार म्हणजे भाजपचं पूर्ण पॅनल एक हाती या ठिकाणी सत्ता मिळवू शकतं, एक हाती निवडून येऊ शकतं अशा पद्धतीची परिस्थिती आहे. मुळात राघवेंद्र बापू मानकर हे खूप मोठ्या लीडनं अगदी सुरुवातीपासून पुढे असलेले पाहायला मिळतात. दुसरीकडे स्वप्नाली पंडित आहेत, त्या सुद्धा लीडवरती होत्या. स्वरदा बापट असतील, कुणाल टिळक असतील, सगळेच्या सगळे म्हणजे पूर्ण पॅनल भाजपचं या ठिकाणी आघाडीवरती होता आणि त्यामुळेच गणेश भोकरे असतील किंवा रुपाली पाटील ठोंबरे असतील या दोघांनाही असं वाटत होतं की मशीनमध्ये काहीतरी गडबड झालेली आहे, आपली मशीन चेंज झाली, एक्सचेंज झाली आहे असे आरोप करत त्यांनी या मतमोजणी केंद्रावरती मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला. खूप वेळासाठी पोलिसांनी सगळं काही या ठिकाणचं बंद पाडलेलं होतं. आता मात्र पुन्हा एकदा सुरळीतपणे ही सगळी मतमोजणी सुरू झालेली आहे. त्यामुळे या मतमोजणीच्या नंतर नेमकं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. रुपाली पाटलांविषयी सांगायचं झालं तर त्या दोन प्रभागांमधून निवडणूक लढवतात, मात्र दोन्ही प्रभागांमध्ये त्या पिछाडीवरच असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. या प्रभागात सुद्धा त्या पिछाडीवर असल्यामुळेच त्यांनी हा सगळा जो काही कार्यकर्त्यांबरोबर राडा या ठिकाणी केला. खरं तर काल सुद्धा ज्यावेळी मतदान सुरू होतं त्यावेळी सुद्धा रुपाली पाटील ठोंबरे यांनी अशाच पद्धतीने तिथे ईव्हीएम बंद पडलेल्या होत्या, अनेक गैरप्रकार त्या ठिकाणी दिसून येत होते. त्यामुळे त्यांनी त्यावेळेस सुद्धा अनेक वेळासाठी हे मतदान थांबवलेलं होतं आणि तिथे जाऊन सुद्धा त्यांनी गोंधळ घातला होता. मात्र आज आज जेव्हा आपण असं बघतोय की मतमोजणी सुरू झालेली आहे त्यावरतीच आक्षेप घेत त्यांनी ही मतदान मोजणी जी होती ती थांबवलेली होती. आता पुन्हा एकदा ही मतमोजणी सुरळीतपणे पार पडलेली आहे आणि सुरू झालेली आहे. असं सगळं असताना आपण मागे जर बघितलं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. रॅपिड ॲक्शन फोर्स, जसं मी म्हटलं, रॅपिड ॲक्शन फोर्स बोलवण्यात आलेला आहे. या फोर्समध्ये एका क्लिकवरती कुठलीही गोष्ट जर काही अनुचित घडलं तर केवळ एकाच क्लिकमध्ये सगळे पोलीस जे आहेत ते एकाच ठिकाणी येऊ शकतात आणि त्याच्यानंतर लगेचच परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न पोलिसांकडून केले जाऊ शकतात. अशा अनुषंगानं सगळंच या ठिकाणची परिस्थिती हातात आणण्यासाठी, हाताबाहेर जाऊ नये यासाठीचे प्रयत्न पोलीस यंत्रणांनी केलेले पाहायला मिळतात. त्यामुळे अर्थात आता आत्ता इथले जे आर ओ आहेत, निवडणूक अधिकारी आहेत, त्यांच्याबरोबर गणेश भोकरे आणि त्याचबरोबर रुपाली पाटील ठोंबरे हे चर्चा करताना पाहायला मिळतात. या सगळ्या चर्चेच्या नंतर रुपाली पाटील यांचं समाधान होतं की त्यांचा जो काही आक्षेप आहे तो कायम राहतो, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आजच्या दिवसभरामध्ये निकालासंदर्भातल्या सगळ्याच ताज्या आणि महत्त्वाच्या अपडेट सुद्धा टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे. पुणे महानगरपालिकेचे निकाल समोर येताना पाहायला मिळतात. मात्र प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये अजूनही निकाल लागलेले नाहीयेत, कारण या ठिकाणी जी मतमोजणी होत होती त्यामधल्या मशीन्स बदलल्या गेल्यात असा आरोप करत राष्ट्रवादीच्या उमेदवार असलेल्या रुपाली पाटील ठोंबरे, त्याचबरोबर मनसेचे उमेदवार ज्या होत्या अमृता गणेश भोकरे यांचे पती असलेले गणेश भोकरे यांनी मिळून या ठिकाणची मतमोजणी बंद पाडलेली होती. आता ही मतमोजणी सुरू झाली आहे, मात्र अजूनही घोळ संपलेला नाहीये. नेमकं आतमध्ये काय घडलं, माझ्याबरोबर संगीता तिवारी आहेत. ताई, काय सांगाल, आत नेमकं काय घडलं?
आतमध्ये असं जे आमच्या यादीमध्ये जी मशीन नंबर्स आहेत ती मशीन नंबर्सवर मशीन येतच नाही, दुसरेच नंबर आहेत. जेव्हा विचारणा केल्या गेली तर म्हणे ते बदलले. आता ते बदलले तर तुम्ही उमेदवारांशी बोललात का? उमेदवारांना सांगितलं का की तुम्ही मशीन्स बदलली आहेत? आणि काही काहींना तर सीलच नाही आहे. आणि जर मॅच नंबर होत नाही आहेत मग आमचे मत ज्याच्या जे मशीन आमचं होतं त्यातलं गेले कुठं? म्हणजे हा सरळ सरळ ना बीजेपीने केलेलं हे सगळं षडयंत्र आहे. म्हणजे त्यांचे कॅन्डिडेट यावे आणि आमचे कॅन्डिडेट पडावे या हिशोबाने त्यांनी सगळी यंत्रणा सील कसं ओपन आहे आणि नंबर का मॅच होत नाही? पहिलं तर नंबर का मॅच होत नाहीत हा मेन प्रश्न. आणि हा आरोप उत्तर वेगवेगळीच देतोय, म्हणजे मनमानी चाललेली आहे सगळी. फक्त भारतीय जनता पार्टी सगळीकडे पॅनल टू पॅनल लागावी म्हणून हे षडयंत्र रचण्यात आलेलं आहे. हा आरोप नाही, ही खरी स्थिती आहे. तुम्ही जर आज जाऊन आरोशी बोलाल आणि सबूत मागाल तर तुम्हाला स्वतःला कळेल की हा नंबर वेगळा आहे आणि इथं आलेलं मशीन वेगळं आहे. मग आमचं मतदान गेलं कुठं जे आमचा नंबरचं मशीन होतं त्याचं? हा मेन प्रश्न आहे ना.
पण या सगळ्यामध्ये भाजपच हे सगळं ठरवून करताय असा थेट आरोप आहे. भाजपने हायजॅक केल्यात निवडणुका असं म्हणायचं.
निश्चितच भाजप भाजपचं सगळं हादरलं होतं. ते अजितदादांना घाबरले होते. अजितदादांचं जे आज चाललेलं आहे त्याच्यामध्ये ते घाबरलेले होते आणि म्हणून त्यांनी हे षडयंत्र रचलं. आणि अगदी अथंड दिमाग लावून त्यांनी हे सगळं केलेलं आहे.
कालच मतदान झालेलं आहे, एका रात्रीत इतकं सगळं कसं काय बदलू शकतं?
मग मी तुम्हाला तेच म्हणते ना, एका रात्री जर तुम्हाला बदलायचंही होतं, मान्य आहे ना, एका रात्री तुम्हाला बदलायचं, मग ॲटलिस्ट उमेदवारांना बसवा, बोलवा त्यांना, त्यांना सांगा हे असं असं झालंय आणि असं असं करतोय.
पण आता सगळेच उमेदवार जे आहेत म्हणजे भाजप सोडून सगळे उमेदवार बाहेर आलेत, नेमकं सगळ्या उमेदवारांचं म्हणणं काय आहे?
उमेदवारांचं म्हणणं हेच आहे, आम्हाला स्पष्टीकरण द्या, तुम्ही मशीनं का बदलली आणि बदलली तर बदलली, उमेदवारांना का इन्फॉर्म नाही केलं, हे सगळं गुपचूप कांड का केलं आणि ज्या मशीनांच्या सील तुटलेल्या आहेत त्या कोणी तोडल्या याचं स्पष्टीकरण आता त्यांनी अर्ज देऊन मागवलंय.
या सगळ्याबरोबर तुमच्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजित पवार, तडकाफडकी बोलणारे नेते, स्पष्ट वक्ते नेते म्हणून ते प्रसिद्ध आहेत, त्यांच्याकडे काही कंप्लेंट करणार आहात आता?
आता रुपाली ताई त्यांच्याशी बोललेली आहे, त्यांचा फोन किंवा त्यांच्या पी एचा फोन येऊन ते सांगतील आता काय याच्या पुढचे हे करायचं. आता तर आम्ही सगळे बूथ सोडून इथं येऊन बसलेलो आहेत.
पण मतमोजणी सुरू आहे आतमध्ये.
नाही, मतमोजणी कशी होईल विदाऊट सिग्नेचर? प्रत्येक पाच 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 पक्षाचे लोक आहेत तिथे, तिच्याबरोबर जे बसले आहेत ते सगळे उमेदवार आहेत.
नक्कीच आपण बघतोय प्रभाग क्रमांक पंचवीस ची मतमोजणी ज्या ठिकाणी सुरू होती तिथे प्रचंड गोंधळ सुरू असलेला पाहायला मिळतोय. आत्ताही तुम्ही बघितलं तर रुपाली पाटील ठोंबरे या त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन याच ठिकाणी ठिय्या मांडून बसलेले आहेत. आम्ही कुठल्याही जसं आता संगीताताईंनी सुद्धा सांगितलं, या सगळ्यामध्ये जोपर्यंत सही होत नाही तोपर्यंत नवीन मशीन घेऊन त्याची मतमोजणी सुरू होत नसते, त्यामुळे सगळेच उमेदवार बाहेर आले. सर्व पक्षीय उमेदवार हे मतमोजणीच्या ठिकाणावरून बाहेर आलेले आहेत, त्यांचे प्रतिनिधी कार्यकर्ते सगळे बाहेर आल्यामुळे आता इथून पुढे मतमोजणीच होणार नाहीये. मतमोजणी पूर्णपणे बंद पाडलेली आहे, त्यामुळे इथून पुढे आता भाजपचे उमेदवार केवळ आतमध्ये आहेत आणि तरी देखील ही मतमोजणी होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे या सगळ्याची तक्रार जी आहे ती अजित पवारांकडे सुद्धा करण्यात आलेली आहे. अजित पवारांच्या पीए बरोबर बोलणं झालेलं आहे. काही वेळात अजित पवार सुद्धा या सगळ्यावरची प्रतिक्रिया देतील आणि त्यानंतर कदाचित या एका मतमोजणी केंद्रावरचं वातावरण आणखी जास्त तापू शकतं, अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण सध्या असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
सगळे मशीन चुकीचे आहे, सगळे पोलीस फक्त निध्या गोलोकशाही सगळा.